कबड्डी खेळामध्ये आष्टी तालुक्याने दिवसेंदिवस आपला दबदबा राज्यभरात निर्माण केला आहे. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातल्या अ, कबड्डी खेळाडूंनी राश राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून राष्ट्रीय स्पर्धेमध्ये निवड झाली. जवळपास सहा खेळाडूंची महाराष्ट्राच्या संघात निवड झाली. आपल्यासोबत प्रशिक्षक अनिल जगदाळे आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने निवड झाली, कुठली स्पर्धा होती, काय सांगा?
अ, आमचे दैवत सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून आम्ही अनिशा ग्लोबल इंग्लिश स्कूल आष्टी या मैदानावरती सतरा वर्ष वयोगट या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये आमच्या अ, विद्यालयाचा जो संघ आहे तो प्रथम आलेला आहे आणि या संघामधून महाराष्ट्राच्या संघामध्ये जे चार खेळाडूंची निवड झाली त्यामध्ये पवन जगदाळे, तोहित शेख, अ, विठ्ठल सोनटक्के आणि सूरज झगडे अशा चार खेळाडूंची महाराष्ट्राच्या संघात निवड झाली. तसेच यवतमाळ येथे झालेल्या एकोणीस वर्षीय राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आमच्या महाविद्यालयाने महाराष्ट्रामध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. त्यामध्ये माझा मुलगा सागर जगदाळे आणि पियुष भिल्लारे या दोन खेळाडूची महाराष्ट्राच्या संघात निवड झालेली आहे.
आतापर्यंत किती हे महाराष्ट्राच्या संघात राष्ट्रीय खेळाडू झालेत, किती दिवसापासून तुमचा हा प्रयत्न सुरू आहे, काय सांगा?
वीस ते बावीस वर्ष झालं आम्ही, माझा लहान भाऊ कैलास जगदाळे, आदनक सर आणि मी, आमच्याबरोबर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मोकाशी सर असतील, जेवे सर असतील, सर्व शिक्षक आम्हाला कुठल्याही गोष्टीचं कमी पडू देत नाहीत. आणि वीस वर्षापासून आम्ही ग्राउंडवर आहेत, तर तब्बल दहा वर्ष झालं, एकोणीस वर्ष सतरा वर्ष आम्ही प्लेस खेळतो महाराष्ट्राची.
अजूनही दुसरे प्रशिक्षक आहेत कैलास जगदाळे आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. अ, गेल्या किती दिवसापासून अ, ही तुमचा सराव सुरू आहे, किती खेळाडू नॅशनल करण्यासाठी प्रयत्न केले?
गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही जे प्लेस मारतो कंटिन्यू, दरवर्षी आमचे एक दोन एक दोन खेळाडू महाराष्ट्राच्या संघामध्ये खेळतात. यावर्षी पहिल्याच वर्षी असं झालं की सहा खेळाडू आमचे महाराष्ट्राच्या संघामध्ये खेळत आहेत.
तुम्ही काय सांगाल सर?
अ, चालू वर्षी ज्या राज्यस्तरीय स्पर्धा पार पडल्या या स्पर्धेमध्ये आमच्या निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जामगावच्या सतरा व एकोणीस वर्ष संघाने राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. सतरा वर्षाचा संघ राज्यात प्रथम आला, तर एकोणीस वर्षाचा संघ राज्यामध्ये द्वितीय आलेला आहे. या स्पर्धेमधून आमच्या विद्यालयाच्या सहा खेळाडूंची महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड झालेली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून कबड्डी, खो खो, कुस्ती, मैदानी या स्पर्धा आम्ही घेत असतो आणि कबड्डी, खो खो, कुस्ती यामध्ये आमचे जवळजवळ पावणे दोनशेच्या आसपासचे खेळाडू हे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत.
या राष्ट्रीय स्पर्धेमुळे काही खेळाडूंना नोकरी पण मिळाली का, काय सांगा?
हा, राष्ट्रीय स्पर्धेमुळं बरेचसे खेळाडू आमचे शासकीय सेवेमध्ये वेगवेगळ्या पदावर आज कार्यरत आहेत. चालू वर्षी जवळजवळ पाच खेळाडूंची महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालेली आहे आणि दोन खो खोच्या खेळाडूची जिल्हा परिषदेला शिक्षक म्हणून निवड झालेली आहे.
अशा पद्धतीने आष्टी शहरातल्या आष्टी परिसरात असणाऱ्या ज्या जामगावचा संघ आहे या संघाने राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. आपण बघू शकतो की विजय चषकासोबत हे सर्व खेळाडू फोटो सेशनसाठी विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी आले, त्यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आता हे महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत आणि या स्पर्धेमध्ये कुठलं पदक मिळवणार आहे त्याकडे उत्सुकता लागली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.